खायला रेडी?
रेडी.
1 2 3.
मस्त.
आज काय मग?
आज हे बघून तुम्हाला काय वाटत आहे मंडळी की आम्ही काय करणार आहे? ही मॉडर्न चूल आहे आमची.
हात शेकणार आहे ना?
हात पण शेकणार आहे आणि हे कणीस पण शेकणार आहे.
शेकूस मस्त त्याला. सोलकर सोलकर दर्याची राणी.
मार्लेश्वर वगैरे तिथे कसे भुट्टा देतो तिथे भाजून.
हा हा. पण त्यांची आत्ता पण मी वारीला गेली होती, त्यांची पद्धत मी पाहिली, आपल्यासारखं नाही राहत.
हा.
तर मला तू आपल्यासारखं करत असशील तर पाहिजे, कारण मला ते नुसतंच तिखट मीठ लावलेलं नकोय.
नाही, मी तुला एकदम छान चटपटीत.
ही आपली मॉडर्न प्लेट आणि हे आपले मक्याचे कणीस,
आणि आपण हे कणीस हे याला आपण आता छान भाजून घेऊया.
इंग्रजीमधले स्वीट कॉर्न, हिंदीतले भुट्टे.
स्वीट कॉर्न, मराठीतले कणीस.
ही जी घरी करायची मजा असते ना, पण काही म्हण, एकदम हायजेनिक वाटते.
त्याला थोडा
हा यांना लागणारा पंखा आणि यांचा येणारा चूर चूर आवाज,
आणि वातावरण पण बघ ना किती छान आहे.
असाच काहीसा आजचा व्हिडिओ आहे. पण मला सांग, नुसतं हेच
हेच अजून काय खायचं आहे तुला?
आज खाने में क्या है मामा?
आपण याचा उपमा दाखवूया.
ह्याचा उपमा?
हो, तू खाल्लं नाही का?
नाही.
बरं, आपण हे पहिले खाऊन घेऊ भाजून आणि नंतर मस्त मी तुला उपमा बनवून दाखवते. हे बघ, रेडी झालाय आता आहे भाजून छान.
असे चटके खाऊन खाऊन, फटाके पाहून पाहून, ऐकून ऐकून.
चटके खाल्ले बाबा. आणि आता मी याला छान तुला मसालेदार बनवून देते. हे लिंबू घेतलाय आपण आणि हे आपण नाही का काळं मीठ घेतलाय आणि हा चाट मसाला आणि ही ग्रीन चटणी.
फटाके.
तर ही ग्रीन चटणी आहे जी आहे आपण पुदिना, मिरची, कोथिंबीर याला बारीक करून घेतलाय आपण ते मिक्स करून, आणि ही अशी लावायची आता चटणी
घासो
पूर्ण. हे असं लावून घ्यायचं पूर्ण
आणि मग यावरती नंतर बटर.
मग, आणि मग बटर थोडं.
मस्त फास्ट वितळत आहे ते बटर.
गरम आहे ना ते.
हा हा हा, अमूल बटर, असली बटर.
छान. बस. बस, हे बघ आता छान झालाय रेडी.
असंच आपण दुसरं करू. ही ती प्लेट आणि हे आपलं
घ्या मॅडम, मसालेदार कणीस
मसालेदार कणीस. खायला रेडी?
रेडी.
1 2 3. जन्नत.
कसं वाटलं तुला हे मसालेदार?
ती चटणी, त्यातला पुदिना वगैरे, कारण मी बाहेर खाल्ला तर मला पुदिन्याची टेस्ट नव्हती आली, पण तू जी केली आहे ती जन्नत.
हो का?
पुण्याला मी, अच्छा, ते ज्यांचं जे फेवरेट असतं ते बरोबर तू उत्तम उत्तम बनवते.
जीजूंची फेवरेट आहे हे.
मी आत्ताच गडावरती पण खाल्लं ना, पण त्यांनी पण काय तिखट मीठ एवढंच लावलेलं. मी बटर म्हणलं, ते म्हणजे बटर पण नाहीये. पण तिथे जाऊन कंप्लेंट नाही करू शकत, म्हणून माझी इच्छा तेव्हापासनाची होती की मी तुला म्हणणार आल्यावर की मला मस्त चटपटीत बनवून दे.
हो का?
आणि थोडीशी जागा ठेवावी लागणार ना उपम्यासाठी.
उपम्यासाठी उपमा पण बनवायचा आहे ना, हे संपवून घेऊ पहिले आपण, नंतर उपमा बनवूया. चला तर मंडळी, आपण आता थोड्या वेळाने भेटूया हे संपवल्यावर.
पण त्याआधी लाईक करत चला, खूप कमी होत आहे तो लाईक.
हा,
सबस्क्राईब करा, आम्हाला वाढवा, आम्हाला सपोर्ट करा.
आणि कमेंट पण करा.
सगळ्या कमेंट्स तुमच्या लक्षात घेतल्या जाईल. तुम्ही जे म्हटल्याप्रमाणे मसाले हवे आहेत किंवा अजून काय वेगळं हवंय ते नक्की फॉलो होईल. म्हणजे तुम्ही आम्हाला फॉलो केलात तर आम्ही तुम्हाला पण फॉलो करू. सबस्क्राईब कराच, बेल आयकनला प्रेस करा सो that तुम्हाला सगळे नोटिफिकेशन येईल. आणि अशा चटपटीत रेसिपीज खात चला.
याचाच उपमा करणार आहे मी आज. पहिले आपण हे दाणे वगैरे आपण छान काढून घेऊया ह्याचे.
पण तू मगाशी म्हणाली ना की जे आपल्याला स्वीटकॉर्न नको होता.
स्वीट कॉर्नच मिळाले मला मार्केटमध्ये. हा, जे गावरानी मके असतात ना, तर ते आले नाही सध्या मार्केटमध्ये. तर मला हे स्वीट नाही, गोड नसतंय ते.
पण ते गोड नसतात.
हे जे स्वीट कॉर्न आहे ना, याचं नावच आहे ना स्वीट कॉर्न, तर थोडे स्वीटच राहते.
स्वीट कॉर्न
तर उपम्यासाठी ना ते आपण जे गावरानी जे राहते ते चांगले राहते एकदम.
ते पाहिजे असतात.
त्याचा उपमा पण छान होते. याचा पण एकदम चांगलाच होते म्हणा.
पण थोडा झणझणीत वाल्यांना जरा गोडपणा नाही आवडत अति.
पण आपण कसं झणझणीत वाले लोक आहेत आपल्याला.
आता आपण जे करताना थोडी जी साखर टाकणार आहे ती अगदीच थोडी टाकू आपण, ठीक आहे.
बरं,
हे बघ, 2 कणीस आपण त्याचे दाणे काढून घेतले आहे असे आपण. याला मिक्सर मधून आपण आता फिरवून घेऊ बारीक पेस्ट, पूर्ण बारीक करायचं.
पूर्ण बारीक करायचं. बर,
आणि त्याला बाकी लागणारं साहित्य आहे, 2 मीडियम कांदे घेतले आहे मी हे चिरून, मिरचीचे काप घेतले 4 ते 5 मिरच्या, आणि थोड्या मोठ्याच ठेवायच्या.
उभ्या अशा कापायच्या.
जसं आता याच्यामध्ये आपण नाही का तिखटपणासाठी जास्ती टाकत आहे थोडं, तर ही जरा तिखट मिरची आहे जास्ती, म्हणून थोडे मोठे काप ठेवले आहे की आपण काढून ठेवू शकतो बा वेगळं मग खातानी.
हा, बारीक जास्ती असली की तिखटपणा जास्ती उतरतो.
हा जास्ती, त्याच्यासाठी म्हणून मी थोडे मोठे काप ठेवले आहे. हा कढीपत्ता आहे, कोथिंबीर, लिंबू घेतलाय मी एक. याला जरा आंबट गोडपणा येण्यासाठी नाही का याच्यामध्ये लिंबू पिळायचं थोडं, आणि थोडीशी साखर, जिरं, मोहरी आहे घेतली थोडीशी, हळद आणि तेल आणि मीठ, बस कमी साहित्य. आणि याच्यामध्ये जसं लाल तिखट वगैरे नाही वापरायचं, याचा जो रंग आहे पिवळा जो येणारा थोडा, तो तसाच राहिला पाहिजे.
हिरवी मिरची. हा, तो तसाच राखून ठेवायचा आहे.
जर तुम्हाला खूप झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता थोडं. तर याची आता आपण पहिले पेस्ट करून घेऊ मिक्सरमध्ये पूर्ण बारीक. हे बघा, आता आपण याची बारीक पूर्ण पेस्ट करून घेतली आहे. आणि पाणी वगैरे टाकायचं नाही, त्यालाच जसा ओलावा फक्त पाण्याचा राहते, पाणी नाही वापरायचं.
हा हा,
आणि करताना पण उपमा नाही पाणी.
नो पाणी.
पहिले आपण आता तेल टाकून घेऊया.
नेहमीप्रमाणे यंदाही पहिलं तेल,
नाही <laughs> बस, जसं आता या उपम्याला खूप जास्ती पण तेल नाही आणि खूप कमी पण नाही, थोडं मीडियम याच्यामध्ये वापरायचं तेल. आणि याला आता आपण गरम होऊ देऊ. आता आपण मोहरी टाकूया पहिले, थोडं जिरं आणि तो कढीपत्ता दे. आणि आता आपण हा कांदा टाकूया. कांदा थोडा जास्ती पाहिजे याच्यात उपम्यामध्ये.
म्हणजे टोमॅटो वगैरे काहीच नको.
नाही नाही, टोमॅटो नको, लिंबू वगैरेच पिळणार आहे ना आपण त्याच्यामध्ये, तर टमाटर नको.
हा हा,
थोडा परतून घेऊ. आणि अगदी खूप लाल पण नाही होऊ द्यायचे,
मऊ फक्त.
थोडे मऊ झाले की बस. असं उपम्यामध्ये छान वाटते मऊ कांदे थोडे. एक अर्धा मिनिट झाला की आपण ती मिरची पण टाकूया मग. हा, आता मिरची टाकते.
पूर्ण.
हो टाक. आपण लाल तिखट नाही वापरत आहे ना मग, तर थोडी जरा मिरची.
हा,
मीठ टाका आता याच्यामध्ये कमी, हा बस अर्धा चम्मच टाकलाय आपण. हळद टाक थोडी. ह्याला थोडं परतून घेऊ आता. आता हे मिश्रण टाकून दे पूर्ण. आता याला आपण छान एकजीव करून घेऊ आणि याला जरा थोडं 10 ते 15 मिनिटं याला छान भाजावं लागते असं. म्हणजे तुला आता बघ असा रंग एकदम पिवळा दिसत नाही ना याचा, जसा तो होत येणार ना मग एकदम, तर रंग पण बदलेल त्याचा. आणि हा जेवढा तुला हा हो <laughs> आणि जेवढा तुला आता हा एकदम बघ असा आसड असं दिसत आहे एकदम,
हात दुखेपर्यंत भाजायचं. तसा तो श्रिंक होईल.
हा थोडा हे होणार तो. आणि रंग पण बदलणार. रंग बदलला त्याचा पूर्णपणे की समजायचं की झाला आता. थोडी साखर टाकून दे आता चिमूट.
एक चिमूट साखर.
हे स्वीट कॉर्न असल्यामुळे याला कमीच टाकायची साखर, गोडवा त्याला जरा स्वतःचाच आहे ना जास्ती, थोडी जास्ती लागली असती.
साधं असतं तर जास्ती
म्हणजे जसं या चमच्याने अर्धा चम्मच.
अर्धा चमचा. आणि मग लिंबू कधी पिळायचा?
आणि हा लिंबू जरा थोड्या वेळाने, हे जसं आता होत आलं आहे तर आपण मग लिंबू पिळूया.
हे पण छान असं सुटसुटीत होता. मला वाटलं असं स्टिकी स्टिकी होईल,
हो नाही नाही नाही, बघ ना त्याचा रंग पण आता बदलून राहिलाय.
बदलत चालला.
आणि मग अगदी सगळं पूर्ण झाल्यावर मग कोथिंबीर टाकूया. आणि जसं आता आपण गॅस कमी करून थोडं 5 मिनिटं याला जरा वाफ येऊ देऊ. आता झाकून ठेव याच्यावर. बस नाही का 10 मिनिटं रे.
या मकेवाली भेटलीच नाही.
आता याच्यामध्ये लिंबू पिळूया आपण, ते घ्यायचे. झालाच आहे आपला हा आता.
अर्धा
हो, जास्ती आंबट पाहिजे असेल तर आपण पूर्ण एक पण पिळू शकतो त्याच्यामध्ये. थोडा आंबट गोड जरा चांगला पिळून घे ना पूर्ण. बस बस 1 मिनिट आता परतू आणि मग कोथिंबीर टाकू. झाला मग रेडी.
लोकांच्या मेहनतीचं फळ असतं हे, मक्याचं फळ आहे.
आता याच्यामध्ये तू कोथिंबीर टाक, गॅस बंद करून दे.
तर
बस, चल आता मी सर्व करते. गरमागरम उपमा रेडी. पहिले आपण थोडी कोथिंबीर टाकू याच्यात.
आधीच खालीच.
हा, खालीच. आणि मग याच्यामध्ये उपमा टाकू. मूठ करून देते. बघ.
अंदाजान आपण सगळ्या प्रकारचे उपमे दाखवले. आपण कणकेचा दाखवलाय, ज्वारीच्या पिठाचा पण दाखवलाय, हा मक्याचा.
हो, ज्वारीचा पिठाचा. हे बघ, हे बघ.
उहू,
आणि याच्यासोबत आपण लोणचं, लिंबू काही नाही घ्यायचं. हा असाच एकदम टेस्टी.
पण हा खूपच गरम असेल याचा मी अंदाजा लावू शकते.
हो, थोडं थंड. <laughs> बघा,
घे
चल बघ बरं खाऊन कसा झाला.
आधी तू.
<laughs> मस्त. मी तर मस्तच म्हणणार, तू सांग.
उत्तम उत्तम. स्वीट कॉर्नची चव, तिखट, आंबट सगळं मस्त मिळून आलंय.
लिंबू पिळल्यामुळे जरा त्याला जास्ती चव येते, आंबट गोड.
ऍक्च्युली येस, असं काही मला वाटलं नाही की तू जे म्हणाली ना मगाशी गावरानीवाला मका असता तर वेगळं वाटलं असतं. हे मस्त वाटतंय. कोणी पण करू शकता, खाऊ शकता, करा, खा, लाईक करा, कमेंट करा
सबस्क्राईब करा.
आणि नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. नेक्स्ट एपिसोडसाठी रेडी राहा. मक्याचंच आहे बरं का.
<laughs> बाय.
होय.